गुड मॉर्निंग सर्वांना. हे आज माझा पहिला दिवस, बघूया कसं जाणार आहे ते. फ्रेश वगैरे होऊन हा माझा हॉट ड्रिंक घेते मी. मस्त हॉट ड्रिंकचे मजे घेत शूट करते. I don't know कसा जाईन दिवस माझा. आणि झटपट गाणं म्हणत अख्खे घरातले काम आवरले. सगळ्यांना जायची घाईकीकडं, घर आवरायचं घाईकीकडं, पटपट काम आवरून घ्यायचे, परत व्हिडिओ पण करायचे. अख्खा दिवस घालवायचे मला. फरशी ते पुसून घेत.
तर मित्रांनो, ऑलमोस्ट माझे कामं झालेले, थोडं फक्त घर ते आवरायचे, ते पण झाल्यानंतर आपण गप्पा मारू. आणि आता मी जाते टेरेसवरती. टेरेसवर जाऊन मी माझं गार्डन दाखवणार आहे तुम्हाला. अक्षरशः गार्डन वाटण, कारण तिथं खूप प्रकारची झाडं आहेत माझ्या सासऱ्याने लावलेली. चला जाऊया टेरेसवर. बघू शकता झाडं तुम्ही, कोरफडीची. मला नाही माहिती झाडांची नावं काय काय आहेत काय काय नाही. गुलाब आणि हा एक गुलाब. ही झाडं तुम्ही बघू शकता. टेरेस एकदा क्लीन करावं लागेल, कारण खूपच पाचोळा खाली पडलेला आहे. ही पाहू शकता झाडं तुम्ही. आवड आहे सासऱ्यांना झाडं लावायची खूपच. चिकूचं झाड आहे वाटतं. हां, हा चिकूचं झाड आहे. लिंबाचं. ह्यात काय आहे? माती आणली सासऱ्याने अजून झाडं लावायला. कुंड्या रिकाम्या आहेत वाटतं. ह्या कुंड्यात झाडं लावणार आहेत. ह्या बघू शकता, अक्षरशः मिनी गार्डन आहे सासऱ्याने लावलेलं. चला पटकन कपडे वाळू घालूया. तुम्हाला मी म्हणलं होतं ना सासरे झाड लावणार आहे वरती, परतून टेरेसवर आवाज येते. चला बघूया टेरेसवर पप्पा काय करत आहे. हा,
झाड भरली का?
हे झाड कशाचे?
फुलायचं.
हा,
फुलायचं आहे.
कोणते फुलं लागता? आणि आधीची माती घातली
तिथली काय याच्यात टाकून.
जुनी का?
हां.
आणि ते कवर आहे का त्याचा, त्या आधीच याचं? ते कॅक्टसला काय झालं?
त्याला एक फुलं हे सकाळी संध्याकाळी बघ कसा वास येतोय असं नाही.
दाखवा फुलं कुठे आहे?
फुलं गेले सगळे, आता हे संध्याकाळी येतं. याला असं नीट बांधायचं.
अजून ह्यात काय लावणार आहे?
हे असली कसली माती आहे पण?
हे माती आणली तिकडून मी भरून सकाळी.
तसं का बरं करायला? मला पण शिकवा झाडं लावायचं. ह्याच्यात पण माती टाकली वाटते. हा ना.
हे पहिला डबा खराब झाला.
हे टाकून द्यावं लागते.
आता याला असं असं
कशी? ते हातातलंच बांधा ना मग.
नाही, हे वापर.
तुम्हाला लई आवड आहे बाबा झाडं लावायची. हे पण फोडले बाबा तुम्ही?
हा.
हे फोडले तुम्ही?
कोणतं?
हे हे.
हा, हे फोडलं ना, त्याच्यात लावायचं होतं ना ते.
अयो, हळू हळू लागल. आता हे कशाला?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पप्पांना किती झाडं लावायला आवडतात, पण काय करणार, जागा जरा कमी असल्यामुळे थोडी अवघड वाटते, पण ते लावत राहतात नेहमी.
आज माझ्या आईपप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. त्यांना मी शुभेच्छा देते. आई पप्पा, हॅपी ॲनिव्हर्सरी. आणि तुम्ही असेच आयुष्यभर सोबत राहा, एकमेकांना साथ द्या आणि नेहमी आनंदात राहा. चला मित्रांनो, दिवस आजचा मला संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.